राज्याचे मत्स्यविकास व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी वराह जयंती साजरी करण्यात यावी यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पत्र लिहिलंय. यावर मोठा गदारोळ हा उठला होता. मात्र ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोलापुरात अनोख्या पद्धतीनं वराह जयंती साजरी करता मंत्री नितेश राणे यांचा निषेध करण्यात आलाय. नारायण राणे आणि त्यांच्या दोन पिल्लांना कायम उकरंड्यात लोळण्याची सवय असा हल्लाबोल ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण यांनी केलाय. शिवसेनेचे महेश धाराशिवकर म्हणाले, आज वराह जयंती आहे. हिंदू धर्मात देवानं वराहाचा अवतार घेतला होता. मात्र आधुनिक महाराष्ट्रातील कोकणातील नितेश राणे नावाचा एक मंत्री आहे, तो वराह जयंती साजरी करत आहे. तो स्वतः कायम घाणीत लोळत असतो. तो जेव्हा जेव्हा तोंड उघडतो तेव्हा हिंदू मुस्लिम भांडण लावतो. राजकारणात नसलेले शब्दप्रयोग करणं, पोलिसांना अरेरावी करणं, अधिकाऱ्यांवर हात उचलणं असे प्रकार करत असतात. त्यांच्या परवा मटका अड्ड्यावर छापा टाकण्याचा जो प्रकार केला तो मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांची लाज काढणारा होता. पालकमंत्री स्वतः मटक्याच्या अड्ड्यावर छापा मारतात. कोणाच्या आशीर्वादाने हे धंदे चालतात असा सवालही शिवसेनेचे धाराशिवकर यांनी केलाय. धाराशिवकर म्हणाले, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी असे वराह पाळले आहेत, त्यामुळे घाणीत लोळणाऱ्या वराहाचा निषेध करण्याच्या साठीच ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विडंबनात्मक पद्धतीनं वराह जयंती साजरी करण्यात आली. प्रताप चव्हाण म्हणाले, ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी देव, देश, धर्माच्या हितासाठी लढण्याचं कायम वादग्रस्त भूमिका घेतलेली आहे. नारायण राणे आणि त्यांची दोन पिल्लं, त्यांचा चेंबूरमधील जुगार अड्ड्यावरती जन्म झालाय. जेव्हा ShivSena प्रमुखांनी राणेंना मुख्यमंत्री केलं, पण मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी मातोश्रीच्या ताटात घाण टाकण्याचं काम केलं. आता ह्या नकली नेपाळीनं वराह जयंती साजरी करण्याचा घाट घातलाय. आम्ही त्यांचा निषेधात उपरोधिकपणे ही जयंती साजरी करत आहोत. लोकांनी त्यांना समाजाची आणि राज्याची कामं करण्यासाठी निवडून दिले, पण राणे आणि त्यांच्या दोन पिल्लांना कायम उकरण्यामध्ये सोडण्याची सवय, त्यामुळे त्यांनी वराह जयंती साजरी न करता वराह पालनामध्ये जाऊन राहावं असं मी त्यांना आवाहन करतो. तसेच ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नकली नेपाळींचा निषेध करतो असंही चव्हाण यांनी नमूद केले.